सिन्नर शहरातील ढगफुटी सदृश्य परिस्थितीबाबत व मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत गुरुवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी शहरातील पाहणी दौऱ्यानंतर एका आढावा बैठकीचे आयोजन केले होते. त्यात त्यांनी विविध विभागाला तात्काळ नुकसानग्रस्तांना मदतीचे आवाहन केले.
अडचण केली या रस्त्यांनी, बेसिकली खासदार पूल नंबर एक आणि नंतर तो आता पडक्या विषयीचा दोन पुलाची खूप खूप मोठी अडचण आहे. दोन पूल अर्जंट नवीन करावं लागतील आम्हाला. त्या याचं, तुमच्या दोन कोटी त्रेचाळीस लाखाचं तो पाऊस आपण ज्याला म्हणतो तो त्याला आपण गणना करतो. पासष्ट मिलीमीटरच्या पुढे पाऊस गेला की तो नुकसानग्रस्त अतिवृष्टी आणि याच्यामध्ये तो मोडतो. आता दुर्दैवानं काल इगतपुरी तालुक्यामध्ये आणि आज सिन्नर तालुक्यामध्ये एकशे पासष्ट एम एम पाऊस या ठिकाणी पडला आणि एकशे पासष्ट एम एम पाऊस पडल्यामुळे सिन्नर शहराच्या आजूबाजूला मोठमोठे पाझर तलाव आहेत, त्यांची गेल्या अनेक वर्षामधून दुरुस्ती नाही. अनेक वर्षामधून तिथं पाऊसही पडला नाही, त्याच्यात पाणी साठलं नाही, त्यामुळे दुरुस्तीचा प्रश्न आला नाही. आणि अचानक खूप पाऊस आल्यामुळे ती बंधारे पण ओव्हरफ्लो झाली, भरून गेली. काही ठिकाणी सांडवे तुटले, काही ठिकाणी बंधारे पण फुटण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. अशा परिस्थितीमध्ये सगळा पाण्याचा फ्लो हा सिन्नर शहराच्या चारही बाजूने या ठिकाणी सुरू झाला आहे. कानडी मळ्यामध्ये, त्याचप्रमाणे ज्वालामाता लॉनच्या बॅक साईडला, त्याचप्रमाणे मुख्य सरस्वती नदी जी सिन्नरचं मुख्य भागातून जाते, दोन ठिकाणी डिवाइड केले सिन्नर शहर, मुख्य सरस्वती नदीवरती हा खूप मोठा लोड आला. आणि दुर्दैवाने गेली अनेक वर्ष सरस्वती नदीकडे पण त्या दृष्टिकोनातून, दुरुस्तीच्या दृष्टिकोनातून किंवा मेंटेनन्सच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पाहिलं गेलं नाही. हा नगरपालिकेचा दोष आहे. नगरपालिकेच्या त्यावेळच्या जे काही नगरसेवक नगर असतील यांनी त्यामध्ये फारसं लक्ष दिलं नाही. मध्ये सरस्वती नदी पुनर्जीवनच्या माध्यमातून काही पैसे आणले, पण त्याच्यातही त्यांनी अर्धवट काम सोडून दिले. नदीमध्ये भर मोठ्या प्रमाणात टाकली. तिकडे दोन तीन ठिकाणी जे क्रॉसिंग पूल आहे त्या पुलाचे जे पाईप आहे ते पाईपची साईज अत्यंत छोटी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी त्या ठिकाणी बसू शकलं नाही. त्यामुळे हे सगळं पाणी सिन्नर शहराच्या दोन्ही बाजूला जी वसाहत आहे, दुर्दैवाने नदीच्या काठावर असलेले व्यापारी गाळे, नदीच्या काठावर असलेली गरिबांची घरं, झोपडपट्ट्या यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसलं आणि खूप मोठी हानी त्या ठिकाणी काही वैयक्तिक, काही व्यापाऱ्यांची अशी मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आज सकाळपासून शासकीय यंत्रणा, नगरपालिकेचे सीओ, प्रशासक, प्रांताधिकारी मॅडम, त्यानंतर आमचे तहसीलदार मुंदडा साहेब, पी आय आणि डीवायएस पी तांबे साहेब, आमचे मुटकुळे साहेब, हे सगळ्या शासकीय एजन्सीने फिरून कालपासून आजपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मदत या ठिकाणी उभी केलेली आहे. आता सध्या सिन्नर शहरामध्ये साफसफाईचं काम विविध पातळीवर सुरू आहे. यामध्ये काही लोकांना रोगराईच्या संदर्भामध्ये किंवा आणखी काही अडचणी असतील तर त्या संदर्भात दवाखान्याला आम्ही सूचना या ठिकाणी देतो आहोत की त्यांना ताबडतोब एखादं इंजेक्शन किंवा औषध गोळ्या या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. त्याचप्रमाणे ज्यांचे संसार वाहून गेले आणि ज्यांना घरच नाही राहिले अशा लोकांना या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये सिन्नर शहरातल्या नागरिकांनी अतिशय पुढाकार घेऊन जाणीवपूर्वक स्वयंस्फूर्तीने मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या व्यापाऱ्यांना मदत केली, बाहेर काढलं. आज नाशिक वेस्ट चौकामध्ये बुबुश देशमुख आणि ही सगळी मंडळी, पंकज जाधव, हे सगळे जर पोरं आमचे त्या ठिकाणी रात्रंदिवस काम करत होती. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये संख्या त्या ठिकाणी कामाला होती आणि दुर्दैवाने जीवित हानी आम्ही अद्यापर्यंत कुठेही निदर्शनास आलेली नाही, कुणी निदर्शनास आणून दिलेली नाही, परंतु वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामध्ये दोष कमी करून नदी पात्र स्वच्छ करून नदी पात्रातली घाण काढून तिथलं या ठिकाणी पाणी मोकळं कसं करता येईल हा शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे आणि लवकरात लवकर आज उद्या दोन दिवसामध्ये ती नदी मोकळी करण्याचं आमच्या या ठिकाणी काम आम्ही हाती घेतलेलं आहे. शिवाय जी लोक अत्यंत बेघर झाली किंवा ज्यांचा खाण्यापिण्याचा प्रश्न आहे त्यांना काही थाळीच्या माध्यमातून म्हणा किंवा लोकांच्या मदतीच्या माध्यमातून म्हणा त्यांना मंगल कार्यालयामध्ये जे कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी जेवणा खावण्याची सोय केलेली आहे. तथा ज्या कोणाला अशा प्रकारची मदत हवी असेल त्यांनी शासनाशी जर संपर्क साधला किंवा आमच्याशी किंवा मग आमचे बाकीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी कोणाशी संपर्क साधला तर त्यांना आम्ही शंभर टक्के मदत उपलब्ध करून देऊ. सिन्नर शहरामध्ये अनेक दानशूर लोक आहेत जे भंडाऱ्याच्या माध्यमातून शेकडो लोकांना, हजारो लोकांना या ठिकाणी जेवण देत असतात. ती सगळी मंडळी पुढाकार घेऊन या ठिकाणी लोकांना जेवणा खावण्याची सगळी सुविधा करतील. बाकीच्याही सगळ्या सुविधा आम्ही या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत, त्यामध्ये कमी पडणार नाही. शासन आणि शासन प्रशासन तर त्यांचं काम करतच आहे, परंतु कार्यकर्ते पण सोशल याच्यातून त्यांनी त्यांचं काम मोठ्या प्रमाणात उभं केलंय, म्हणून या सगळ्या गोष्टी आमच्या कंट्रोलमध्ये आलेल्या आहेत. पुन्हा भविष्य काळामध्ये गेल्या आठ पुढच्या येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये आठ दिवसामध्ये पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वर्तवलेली आहे. त्यामुळे आणखी भीती जी आहे ती आमच्या मनामध्ये आजही आहेच. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी प्रिकॉशन घेतो आहोत आणि त्यातून सिन्नरकरांना निश्चितपणे आम्ही दिलासा देण्याचा प्रयत्न करू. त्यांनी नागरिकांनी कुणी घाबरून जाण्याचं कारण नाही, फक्त सतर्कता पाळली पाहिजे. रात्री बेरात्री जागरूक राहून आणि या ठिकाणी नगरपालिकेला किंवा आमची जी स्थानिक एजन्सी असेल, पोलिसांसह जी स्थानिक एजन्सी असेल त्यांना नसेल तर कार्यकर्त्यांना फोन करून या ठिकाणी मदत या ठिकाणी मागितली पाहिजे आणि आम्ही सर्वजण मदत करायला तयार आहोत. काही असलं तर त्या ठिकाणी लोकांनी संपर्क साधावा असं मी त्यांना आवाहन करतो. आणि आपल्याकडे एवढा पाऊस कधी पडतो अशी कोणाला कल्पनाही नव्हती, एवढा पाऊस येईल म्हणून कोणाला वाटले नव्हतं.
अजून मटेरियल आहे तिथे थोडंसं काढायला, पण ते काढायचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे थोडा परिणाम झालाच नाही असं नाही, परंतु तो एक पार्ट आहे, नुसतं त्याच्यामुळे झाला असं नाही म्हणतात, तो एक पार्ट आहे. परंतु मेजर एक पासष्ट एम एमच्या ऐवजी एकशे पासष्ट एम एम पाऊस झाल्यावरती तो जो पाण्याचा फ्लो आहे तो त्या नदीमध्ये अकोमोडेट नाही करता आला आणि म्हणून ते नदीच्या बाहेर पात्राच्या बाहेर पाणी फेकलं गेलं. त्याच्यामुळे मग नुकसान जास्त झालेलं आहे, ही गोष्ट खरी आहे. पण त्याचा आता त्याची चौकशी पूर्णपणे होईल, त्याच्यामध्ये कशामुळे काय झालं, काय दोष आहेत, ते पूर्ण चौकशी करून त्याच्यावर निर्णय घेता येईल. आज त्याच्यावरती भाष्य करणं योग्य नाही, पण ते वेळेअभावी बघू आपण.